नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा आपण विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे माधुर्यता, शुद्धता आणि धीरगंभीरता. भाषण करणाऱ्याकडे माधुर्यता असली पाहिजे. त्याच्या शब्दामध्ये, त्याच्या विचारामध्ये माधुर्यता असली पाहिजे. तो जो बोलतो, तो जो आपल्या मुखातून शब्द काढतो, जो वाणी तो काढतो, लोकांसमोर जो विचार मांडतो, ज्या विचारांचं तो प्रदर्शन करतो, ज्या विचारांची तो मांडणी करतो, जो मत तो आपलं मांडतो, हजारो लाखो लोकांसमोर जो शब्द तो मांडतो, ज्या शब्दांची मांडणी तो करतो, त्या प्रत्येक शब्दांमध्ये, त्याच्या बोलण्यांमध्ये माधुर्यता असली पाहिजे. त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये, त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या विचारामध्ये माधुर्यता असली पाहिजे. अति कठोर त्याचे शब्द असू नये. प्रसंगी कठोर शब्द असायला पाहिजे, परंतु अतिशय कडू या अतिशय कठोर असे शब्द असू नये. तर त्याच्या शब्दांमध्ये माधुर्यता असली पाहिजे, कडकपणाही असला पाहिजे, कठोरपणाही असला पाहिजे, तेजपणाही असला पाहिजे, दर्जेदारपणाही असला पाहिजे, उत्तमपणाही असला पाहिजे, उत्कृष्टपणाही असला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्या शब्दांमध्ये, त्याच्या विचार मांडणीमध्ये माधुर्यताही असली पाहिजे. त्याचं भाषण हे उत्तम दर्जाचं असलं पाहिजे. त्याचं भाषण हे कडक झालं पाहिजे. त्याचे शब्द हे खणखण असले पाहिजे. त्याचे शब्द हे कडक असले पाहिजे. त्याचे शब्द हे वाचा फोडणारे असले पाहिजे. त्याचे शब्द हे विकास प्रगती करणारे असले पाहिजे. त्याच्या शब्दांमुळे लोकांना वाचा फुटली पाहिजे. त्याच्या शब्दांमुळे लोकांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव व्हायला पाहिजे. शब्दांमुळे अस्मिता जागे व्हायला पाहिजे. शब्दांमुळे मन जागे व्हायला पाहिजे. शब्दांमुळे जागृती व्हायला पाहिजे. शब्दांमुळे विकास प्रगती व्हायला पाहिजे. शब्दांमुळे क्रांती व्हायला पाहिजे. म्हणून भाषण करणारे शब्द हे दर्जेदार, उत्तम, कडक, असले पाहिजे, खनखन असले पाहिजे. परंतु त्याचबरोबर या भाषण करणाऱ्यांच्या विचारांमध्ये, या शब्दांमध्ये, त्याच्या बोलण्यांमध्ये माधुर्यताही असायला हवी. तेव्हा भाषणाला रंगत येते. केवळ कडवटपणा, कठोरपणा या कडकपणा या खनखनपणा असू नये, तर या खनखनपणाबरोबर, या कडवटपणाबरोबर, या कठोर शब्दाबरोबरच त्याच्या शब्दांमध्ये मवाळपणा, माधुर्यता असली पाहिजे. तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, दर्जेदार होईल. आता माधुर्यता म्हणजे काय? तर माधुर्यता म्हणजे, माधुर्यता या शब्दाचा अर्थ आहे गोडवा, गोडी. मुखामध्ये गोडी असली पाहिजे, त्याच्या शब्दांमध्ये गोडवा असला पाहिजे, त्याच्या शब्दांमध्ये गोडी असली पाहिजे, त्याच्या शब्दांमध्ये गोडवा असला पाहिजे, त्याच्या शब्दांमध्ये मुहूर्त असली पाहिजे. म्हणजे शब्दामध्ये त्याच्या मवाळपणा असला पाहिजे, त्या शब्दांमध्ये गोडवा असला पाहिजे. तो जे शब्द वापरतो, जसं बोलतो, जे विचार मांडतो, ज्या शब्दांची तो मांडणी करतो, त्या प्रत्येक शब्दांमध्ये माधुरता असली पाहिजे. तरच त्याचं भाषण दर्जेदार होईल, उत्तम होईल, छान होईल, रंगीन होईल आणि त्याचं नाव सर्वत्र गाजेल. म्हणून भाषण करणाऱ्यांकडे माधुर्यता असलीच पाहिजे, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल आणि तो एक चांगला व्याख्यानकार म्हणून गणला जाईल. म्हणून भाषण करणाऱ्यांकडे या भाषणांमध्ये माधुर्यता असणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. कारण कठोर शब्दांबरोबरच शब्दांमध्ये माधुर्यता असलीच पाहिजे, कौशल्यपणाही असलाच पाहिजे, दर्जेदारपणाही असलाच पाहिजे, शब्दांची मांडणी करता आली पाहिजे, शब्दांची फेराफेरी करता आली पाहिजे, तरच भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल. आता पुढचा मुद्दा आहे शुद्धता. भाषण करणाऱ्याकडे शुद्धताही असली पाहिजे, त्याच्या बोलण्यामध्येही शुद्धता असली पाहिजे, त्याचे शब्दही शुद्ध असले पाहिजे, त्याचे शब्दही लोकांना समजण्यासारखे असले पाहिजे, त्या शब्दांचा अर्थ लोकांना कळाला पाहिजे.
भाषण करणाऱ्याला काय म्हणायचे, काय सांगायचे, कोणते विचार मांडायचे, नेमकं लोकांना काय पटवून द्यायचे, नेमकं लोकांना काय सांगायचे, हे लोकांना कळालं पाहिजे, हे लोकांना समजलं पाहिजे. म्हणून त्याच्या शब्दांमध्ये अर्थ असला पाहिजे, तसेच शुद्धताही असली पाहिजे. त्याच्या बोलण्यामध्ये शुद्धता असली पाहिजे, त्याच्या वागण्यामध्ये शुद्धता असली पाहिजे, त्याच्या आचरणामध्ये शुद्धता असली पाहिजे, त्याच्या आचाराविचारामध्ये शुद्धता असली पाहिजे. म्हणून भाषण करणाऱ्यांना याची काळजी घ्यावी लागते, याचं भान ठेवावं लागतं. मनावर नियंत्रण ठेवून आपल्या शब्दात माधुर्यता, शुद्धता असावी याचं भान, याची सावधानता भाषण करणाऱ्याला ठेवावी लागते. म्हणून भाषण करणाऱ्यांकडे शुद्धता असली पाहिजे, त्याच्या शब्दांमध्ये शुद्धता असली पाहिजे, त्याचे शब्द सुंदर असले पाहिजे, शुद्ध असले पाहिजे, योग्य असले पाहिजे, लायक असले पाहिजे, दर्जेदार उत्तम असले पाहिजे. त्याच्या शब्दांमुळे कोणाचंही नुकसान होऊ नये, त्याच्या शब्दांमुळे कोणाचाही तोटा होऊ नये, त्या शब्दांमुळे कोणाचंही मन दुखू नये, त्याच्या शब्दांमुळे सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांना कळावं, सर्वांना समजावं, सर्वांच्या अस्तित्वाची जाणीव व्हावी, सर्वांना ज्ञान प्राप्त व्हावं, सर्वांना चांगला मार्ग सापडावा, सर्वांचं जीवन सुकर व्हावं. म्हणून भाषण करणाऱ्याला याची काळजी ठेवावी लागते, याची दक्षता घ्यावी लागते. म्हणून भाषण करणाऱ्याकडे शुद्धता असली पाहिजे, पावित्र्यता असली पाहिजे, सुंदरता असली पाहिजे, मधुरता असली पाहिजे. भाषण करणाऱ्याला याचं भान ठेवावं लागतं. म्हणून भाषण करणाऱ्याला सर्व सर्व प्रकारचं बोलता आलं पाहिजे, शब्दांची मांडणी योग्य प्रकारे करता आली पाहिजे, दर्जेदारपणा करता आली पाहिजे. शब्दांमध्ये कडवटपणा केव्हा असावा, कठोरपणा केव्हा असावा, माधुर्यता केव्हा असावी, मधुरता केव्हा असावी, याचं त्याला भान असलं पाहिजे, याचं त्याला ज्ञान असलं पाहिजे, त्याला कळालं पाहिजे. म्हणून भाषण करणाऱ्याकडे शुद्धता, पावित्र्यता, मधुरता असली पाहिजे, उत्तमपणा असला पाहिजे, दर्जेदारपणा असला पाहिजे, तर त्याचं भाषण छान होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल.
आणि सुंदर होईल. म्हणून भाषण करणाऱ्याकडे दर्जेदारपणा असणे आवश्यक आहे, तसेच शुद्धता असणे आवश्यक आहे. त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या आचरणामध्ये शुद्धता असणे आवश्यक आहे, तर त्याचं भाषण दर्जेदार होईल आणि उत्तम होईल. आणि आता पुढचा मुद्दा आहे धीरगंभीरता. भाषण करणाऱ्यांकडे धीरगंभीरता असली पाहिजे. तो उतावीळ असू नये, तो घाई गडबडीचा असू नये, त्याच्याकडे संयम असला पाहिजे. त्याने कोणतीही गडबड करू नये, त्याने कोणतीही घाई करू नये, त्याने कोणतीही ढवळाढवळ करू नये, त्याने जास्त उतावळपणा करू नये. त्याच्याकडे संयम असला पाहिजे, त्याच्याकडे संयम असला पाहिजे. त्याच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे, त्याने धीर धरला पाहिजे, त्याच्याकडे धीर गंभीरता असली पाहिजे. शब्दाची मांडणी करत असताना त्याच्याकडे त्याला संयम ठेवणं आवश्यक आहे. कोणता शब्द कसा वापरायचा याचं ज्ञानही त्यास असलं पाहिजे. त्याने कोणतीही घाई गडबड न करता, उतावीळपणा न करता, या भान विसरून न जाता योग्य पद्धतशीर व्यवस्थितपणे बोलले पाहिजे. यासाठी त्याच्या मनावर, त्याच्या बोलण्यावर, त्याच्या विचारावर संयम असला पाहिजे. त्याच्या बोलण्यांमध्ये, त्याच्या विचारावर त्याचा संयम असला पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल, सुंदर होईल. त्याचा स्वभाव शांत असला पाहिजे, त्याचा स्वभाव सुंदर असला पाहिजे, कारण स्वभावानुसारच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल. त्याच्या बोलण्यामध्ये स्पष्टपणा, परखडपणा असला पाहिजे. जास्त उतावीलपणाने तो बोलला नाही पाहिजे. तो शांत वृत्तीने, भान ठेवून, सावधानता ठेवून, धीर गंभीरपणे तो बोलला पाहिजे. त्यानं आपलं मत, त्याने आपले विचार व्यवस्थित मांडले पाहिजे. सर्व गोष्टीची काळजी घेऊन, सर्व बाबीची काळजी घेऊन, सर्व स्थिती, वस्तुस्थिती, परिस्थिती याचं भान ठेवून त्यानं बोललं पाहिजे. म्हणून त्यासाठी त्याच्याकडे धीर गंभीरता असणे आवश्यक आहे, संयम असणे आवश्यक आहे. त्याच्या मनावर, त्याच्या विचारावर, त्याच्या मतावर, त्याच्या बोलण्यावर, या सर्व गोष्टीवर संयम असणे आवश्यक आहे. जर त्याच्याकडे संयम असेल, धीरगंभीरता असेल, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल. म्हणून वक्त्यांकडे, या व्याख्यानकारांकडे, या भाषणकारांकडे संयम असणं आवश्यक आहे, म्हणजेच धीरगंभीरता असणे आवश्यक आहे. त्याचा स्वभाव शांत असणे आवश्यक आहे. तो शुद्ध मनाने, पवित्र मनाने, सुंदर मनाने, धीर गंभीर राहून बोलला पाहिजे.
त्याच्या बोलण्याचा अर्थ लोकांना समजलं पाहिजे. म्हणून भाषणकाराकडे धीरगंभीरता असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे भाषण करणाऱ्यांकडे धीरगंभीरता असणे आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच भाषणकारांकडे माधुर्यता, शुद्धता आणि धीरगंभीरता हे गुण असणे आवश्यक आहे. ज्याच्याकडे हे गुण असतील तोच चांगल्या प्रकारचा वक्ता बनेल, एक उत्कृष्ट भाषणकार बनेल, एक व्याख्यानकार बनेल आणि त्याचं नाव सर्वत्र गाजेल आणि त्याच्यामुळेच समाजाची, लोकांची, देशाची प्रगती होईल, विकास होईल, सर्वांना त्याचा फायदा होईल. म्हणून भाषणकारांकडे शुद्धता, माधुर्यता आणि धीरगंभीरता असणे अत्यंत आवश्यक आहे. तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.